साटेली भेडशी येथील खालच्या बाजारात पुराच्या पाण्यात कारमध्ये अडकलेल्या चालकाला वाचवण्यासाठी गेलेले जीपमधील दोघेजण अचानक वाढलेल्या पाण्यामुळे कारमध्ये अडकून पडले. अखेर त्या दोघांना पोलिसांनी सुखरूप बाहेर काढले. दोघेही चंदगड तालुक्यातील आसगाव नांदोडे येथील आहेत, तर त्यांनी त्या ज्याला वाचवले तो कार चालक उत्तर प्रदेशमधील आहे. पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी साडेपाच वाजता साटेली भेडशी पुलावर पुराचे पाणी आलेले व पुलावर दोन युवक कारमध्ये अडकून पडले आहेत अशी माहिती मिळाली. त्यामुळे श्री ओतारी यांनी पोलीस हवालदार विठोबा सावंत सुतार, पोलीस शिपाई अनिल कांबळे यांना सोबत घेत लाईफ जॅकेट, दोर, रिंग असे साहित्य घेऊन दोडामार्ग कोल्हापूर मार्गावरील साटेली भेडशी येथील जुन्या पुलावर पोहोचले. या ठिकाणी एक कार व त्याच्या पाठीमागे जीप गाडी पाण्यामध्ये बुडालेली होती. त्या कारमध्ये दोन युवक अडकून पडले होते. पुराच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग फार जास्त असल्याने साटेली भेडशीवरच्या पुलावरील रस्त्यावर सर्वजण गेले. त्यानंतर हवालदार विठोबा सावंत रिंग घेऊन पुराच्या पाण्यात उतरून त्यांनी दोर सदर बुडणाऱ्या त्या दोघांकडे फेकला. त्यांनी तो दोर कारला बांधला. हवालदार सुतार यांनी पुराच्या पाण्यात उतरून सावंत यांना मदत केली. त्यानंतर विठोबा सावंत, पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, पोलीस उपनिरीक्षक आशिष भगत, हवालदार माळगावकर अनिल कांबळे व ग्रामस्थ उदय धरणे, सिद्धेश कासार, बाबा बेळकर यांनी दोर कारला बांधून त्या दोऱ्याच्या सहाय्याने बुडत असणाऱ्या त्या दोन जणांना सुखरूप बाहेर काढले. मशनू गंगाराम कांबळे वय तीस वर्षे व ज्ञानेश्वर नागोजी हळवणकर वय पंचवीस वर्षे, दोघेही राहणार रवळनाथ मंदिरजवळ आसगाव नांदोडे, तालुका चंदगड अशी त्यांची नावे आहेत. त्यांनी सांगितले की त्यांच्या जीपमधून जात असताना समोरची कार चालकाने पुराच्या पाण्यात घातली, मात्र पाणी अधिक असल्याने गाडीसह ते पुराच्या पाण्यात अडकले व बुडू लागले. त्यांना वाचवण्यासाठी म्हणून या दोघांनी त्यांची जीप पुराच्या पाण्यात घातली व कारमधील चालकाला बाहेर काढण्यास मदत केली. तेवढ्यात पाण्याचा ओघ अचानक वाढल्याने दोघेजण पुराच्या पाण्यात अडकले. पोलिसांनी त्यांना सुखरूप बाहेर काढले असून त्यांनी वाचवलेल्या कार चालकाचे नाव मारकुन सुकरविंदर सिंग त्यागी, राहणार गाझियाबाद, उत्तर प्रदेश असे आहे.
ये, ये. चला नशीब.
दोघे आले ना?
दोघे आले, दोघे आले.
Very good, very good, very good.
गाडी बांधलेली आहे, गाडी बांधलेली आहे रे दोरी. गाडी बांधायला. हा, म्हणजे दो- बांधून दे, बांधून दे दोरी, गाडी बांधून दे. हा, ही बांधलेली आहे.
Very good, very good Sutar, very good. इकडे रे. हे जवान, हे हे जवान, हे जवान, इकडे बघ रे. काय नाव तुझं?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. ये.
तू कोंबडी वाला रे. नशीब, चल. हे जा- जॅकेट घे, चल.
चला विठोबा बाहेर आहे, विठोबा बाहेर आहे. चला चला, व्हेरी गुड.
झाड बघ, झाडाक पाणी आहे.
बरं झालं ते आले. टायमात आलो, टायमात. चला.
बरोबर बसलो रे.
घे बघू, घे बघू जरा.
गाडी हलतली हला होती गाडी आता.
घे सगळ्यांचं.
चला चला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.